pregnancy मानवली की तुम्हाला?
त्यामुळे म्हणतो ना वी दाखवायचं नाही.
मानवली, मानवली, मानवली.
We are pregnant एवढंच मला माहिती आहे. चला.
हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता सगळी कामं आवरून झाली आहेत, इवन पेटपूजा सगळ्या गोष्टी झाल्यात. श्री पण शाळेतनं आलाय, त्याला पण आता रेडी केलं आहे. तर आता मी तयार होते, कारण की आपल्याला जे फोटोशूट करायचं आहे आउटडोअरचं, तर त्यासाठी काही गोष्टी लागणार आहेत फोटोशूटसाठी. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच जणी म्हणतील की आत्ताच बाळासाठी हे कशाला खरेदी करतेस ते, तर ते बाळासाठी म्हणून नाही आहे, तर ते मी कुणाला तरी देऊन टाकणार आहे, बाळाला ते नाही ठेवणार आहे. कारण की मला माहिती आहे की स्टार्टिंगलाच म्हणजे डिलेवरीच्या अगोदरच बाळासाठी खरेदी नसते करायची. आणि काही ठिकाणचे परंपरा वेगळी असतील, पण आमच्यात तरी शक्यतो 12 दिवस नवीन कपडे पण बाळाला घालत नाहीत, त्यामुळे ती खरेदी नाही आहे. ही फोटोशूटसाठीची आहे, जी फोटोग्राफर आहेत त्यांनी आम्हाला काही गोष्टी रिकमेंड केल्या ज्या घेऊन यायच्यात, म्हणजे ते आणखी जास्त छान वाटेल ह्या हिशोबाने. आणि हे पण आलेत, तर मग आता वेळ न दवडता पटकन मी चेंज करते आणि त्यानंतर मग आपण निघू, मग पटापट खरेदी करू, कारण परत ह्यांना आणखी ड्युटीला म्हणजे जायचं आहे. बऱ्याच गोष्टी आहेत, त्यामुळे तो मधला जो पॅच मिळतोय तर त्याच्यामध्ये आता ही माझी सगळी गडबड आहे. सुदैवाने पाऊस पण कमी झालाय, तर चला आता पटापट रेडी होते मी. बऱ्याच दिवसांनी ना माझा हा वाला स्पेक्ट आहे तो सापडलाय, म्हणजे हा डोरळ्याला होता आणि मागच्या वेळी जेव्हा मी गावी गेले होते तर त्यावेळी आईने जपून ठेवलेला. खरं तर शौर्यनी हा दाखवला, अगोदरचा माझा हा होता, नंतर आपण हा घेतलेला लेन्स कार्डमधून आहे ना, तर आज हा वाला वेअर करणार आहे मी. माझा खूप फेवरेट आहे आणि रफ अँड टफ आहे, कसा पण वापरता.
हा, म्हणजे फुटत नाही ते.
चला आता आवरलं माझं.
कसं असतंय बघ की ते.
माझ्या पिल्लूच आवरलंय का बरं?
हो.
आवरलंय का? हे घालणार आहे का स्वेटर घालणार आहे?
हे हे आहे की हुडी स्वेटर.
हे
हे नको.
लॉंग स्लीव्ह. तर साडी पण घेतली आहे मी त्या दिवशी, आपण जी साडी खरेदी केलेली ना फोटोशूटसाठी, तर त्याचं ब्लाऊज पण स्टिच करायचं आहे. आणि तुमच्यापैकी खूप साऱ्या जणींनी खूप प्रेमाने सांगितलं आहे की इथं स्टिच कर तिथं कर, तर बघू आता जे आपल्याला सोपं पडेल आणि लवकर देतील तिथे आपण टाकू, कारण फोटोशूटपर्यंत ते आपल्याला मिळणं पण गरजेचं आहे त्या दृष्टीने. तर काही डिझाईन्स अगदी सोप्या, म्हणजे जास्त किचकट असं काही चूज केलेलं नाही आहे. आणि बऱ्याच जणींनी मला इन्स्टाला त्यानंतर व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट पाठवलेत लिटरली की हे अशा पद्धतीने ताई तू ब्लाऊज स्टिच करून घे, खूप छान दिसेल म्हणून. तर बघू आता कसं काय जमतंय ते. माझा तर प्रयत्न असेल की ते छानच व्हावं, नसेल सिम्पल असेल तरी ते साजरं होणं खूप महत्त्वाचं आहे. सो त्यासाठी खरं तर साडीचा घाट घातला. तर आता चला त्याचं ब्लाऊजसाठीचं थोडीशी चौकशी करतो, कोण कोण अवेलेबल आहे, कसं काय कशा पद्धतीने करता येईल ते. फोटोशूट कसं वाटतं, सोपं आहे का? खरेदीची लिस्ट केली आम्ही मगाशी जरा वेळ बसून.
नाही. <laughs> हो.
ह्यांना लिटरली असं होत होतं की बापरे एवढ्या सगळ्या गोष्टी.
झोप येत होती मला तर ते नको, बास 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 बास.
कारण कसं असतं ते त्या त्या वेळची आता ती रिक्वायरमेंट आणि आपण परत परत थोडी ना करणार आहोत. आणि पहिल्या वेळेस तर नाहीच काही हे झालं, तर म्हटलं तुमच्या निमित्ताने का होईना बऱ्याच जणींची इच्छा, आणि तुम्ही कमेंट्स वाचल्याच असतील कसं.
हम्म. हा, खूप खूप कमेंट आहेत साडीवरचं तर फोटोशूट आवर्जून कर म्हणून सांगितलंय.
हा, तर त्यामुळे आता गरजेचं आहे. तर मध्ये थोडासाच वेळ आहे, तर पटकन जाऊन येतो. पाऊस पण उघडला सुदैवाने सगळ्या गोष्टी.
हा, पूर्ण ऊन पडलेलं असतं.
तर चला मग,
सावकाश जातोय, काळजी करू नका. तुमच्या कमेंट असतात गाडीवर जाऊ नको, परंतु काय असतं माहिती आहे का, रिक्षा लवकर जवळ मिळत नाही आणि ते अरेंज करेपर्यंत आमचा वेळ संपतो.
ही तर रिक्षाच अवेलेबल होत आणि जेव्हा रिक्षा, हा, आणि यांना परत ड्युटीला जायचं असं असतं, त्यामुळे थोडंसं हे होतं.
<laughs> चला चल बा.
चला निघू. ब्लाऊज स्टिच करायचं तुम्हाला?
लगेच म्हणू.
हा, मला पण तुला कसं आवडतंय तो बघ, त्यावर मग आपण हे करू. हा,
हा,
प्रत्येक वेगळे वेगळे आहेत. एक कॉमन नाही. हा, ह्यात पण कलर शेड हे ग्रेन आणि हे आहे, हा वेगळे वेगळे आहेत बघ.
ग्रीन ह्याच्यावर. ती म्हण आहे बघा, आमच्याकडे तर खूपदा म्हटलं जातं की सोंग आलं सजून आणि ड्युटी गेली विजून. तसं झालं. एवढा वेळ काढून गेलोत पण ब्लाऊजचं काम काही झालं नाही, त्यामुळे आता पुन्हा जावं लागणार. 2 दिवसांनी त्यांनी बोलवलं आहे. आणि त्यानंतर मग त्याच एरियामध्ये मला काही फिडिंगचे 1-2 शॉप दिसले. म्हटलं चला बघूया आपल्याला होते का साईज ते, कारण खूप फिटिंगचे होत आहेत सध्याचे जे काही माझ्याकडे अवेलेबल ड्रेसेस आहेत ते. त्यामुळे मग पॅटर्न तर छान होते, परंतु मला साईजचा खूप इश्यू होत होता, कारण पोट बरंचसं पुढे आहे असं जास्त, आणि थोडंसं घेरमध्ये मला हवे होते आणि ते कट साईडचे जास्त तर त्यांच्याकडे अवेलेबल असल्यामुळे ते म्हणत होते की हे बघा ट्राय करून, परंतु ते आदर राहत होते पोटावरती. तरी बऱ्यापैकी मी 1-2 ट्राय करून पाहिले, पण ते मला पाहिजे तशामध्ये नव्हते. सो त्यामुळे ते पण काम झालं नाही. म्हणजे आज 2 कामं तशीच राहिली, एक ब्लाऊज स्टिचिंग आणि दुसरं म्हणजे मला फिडिंगचे जे ड्रेस खरेदी करायचे होते त्यासाठी पुन्हा यावं लागणार. त्यानंतर मग आम्ही फोटोशूटसाठी जे शूज असतात बाळांचे ते तर ते पाहायला गेलो.
आवडले?
ते सॉक्स आहेत बघ.
अगोदर 1-2 ठिकाणी पाहिलेले स्त्रीला काही आवडले नाहीत. आता तो चूज करतोय फोटोशूटसाठी कसे आपल्याला शूज हवेत याविषयी. तर काही सॉक्स होते, काही शूज होते छान छान. शूज बघायला आहोत. तर आपल्याला जे फोटोशूटसाठी हवं, तुम्हाला वाटेल की बाळासाठी shopping करते, तसं नाहीये, ते फोटोशूटसाठी घ्यायचे होते.
हे 100च्या हे 120.
काय बघा इकडे.
हे काय आहे?
स्कार्फ आहे.
ते आवळा सँडविच.
650.
महाद्वार रोड म्हटलं की दोन गोष्टी पटकन आठवतात. सगळ्यात पहिलं म्हणजे आई अंबाबाईचं दर्शन आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्या कॉर्नरला असलेले चटपटीत सगळे तोंडाला पाणी सोडणारे पदार्थाचा एक स्टॉल आहे. तर तिथून थोडीशी खरेदी केली आणि त्यानंतर पुढे निघालो. बरेच दिवस झालं बेडशीट्स घ्यायचे होते, परंतु ते योगच जुळून येत नव्हतं आणि ऑनलाईन एकदा मागवलं तर क्वालिटी काय एवढी विशेष वाटली नाही, म्हणून म्हटलं प्रत्यक्षच एखादं तरी घेऊ आता सध्या तुर्तास. तर एकच घेतलं कारण वेळ पण थोडा आहे, यांना पण जायचं ड्युटीला त्यामुळे. आणि पटकन आता चूज केलंय स्त्रीसाठी एक टॉवेल घेतलाय, एक नॅपकिन आणि बेडशीट.
नॅपकिन घेतलंय.
आणि हे सगळं आजच का तर म्हणजे होतंय असं की परत वेळ मिळत नाही, त्यामुळे मग जेवढं शक्य होतं तेवढं तरी करू. त्यावेळेस
बघा या वयात सुद्धा काकींनी ओळखलं लगेच.
मग कशी आहे तब्येत वगैरे?
आहे, बरे आहे.
सुनबाई ते
आहे का या की मग.
येतात येतात.
मी काल आम्ही बघितलं तुमचं ते मोबाईलवर दुकानात ते साडे गेले. कुठली घेतली सा?
हा हिरवी घेतल्या तर दाखवली शेवटी.
हिरवी.
हिरवी घेतली सा ती ही जी चंदेरी काय?
होय. हा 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 हा.
हा, चंद्रकोरची.
चंदेरी.
तुम्ही म्हणाल की ह्या कोण आहेत, तर हे आपले व्लॉग पाहतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण यांच्याकडनं मातीची भांडी खरेदी केलेली होती. आता गणपती बाप्पा येणार आहेत, तर कारागीर आहेत ते स्वतः, त्यांच्या घरात बनवल्या जातात मूर्त्या, ते गौराई वगैरे. तर कोल्हापुरातच कुंभार गल्लीत त्या राहतात आणि त्यांच्या इथला एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे.
क्राऊन.
हां, असे कलर आहेत. तू 50ला, हा 40ला, कुठला घेऊ खरं? हा, फोटो प्रॉप्स
मोठी साईज आहे काही? हा.
गोल गोल. आणि ते बाबा आई असं ते नाही. जसं मी म्हटलं की फोटोग्राफर दादांकडनं अगोदर आम्ही पूर्ण माहिती घेतली, त्यानंतर बसून लिस्ट केली आणि मग आम्ही खरेदीसाठी आलो. तरीसुद्धा खूप गोंधळ उडतोय. तसं तर म्हणजे ज्या स्पेसिफिक गोष्टी आहेत त्यात पण व्हरायटी आहे म्हणजे वेगवेगळी, त्यामुळं थोडंसं ते होतं. हां, कुठला कलर याच्यामध्ये काय सांग?
असं का?
ते वर काय लिहिलेलं नसतं, मी कसं सांगणार?
बरोबर 50.
मग काय करायचं, सगळं घ्यायचं का एकच घ्यायचं?
त्याला रिटेक येतात ते खूप सारे, म्हणून म्हणाले जाऊ दे एक असू दे बस.
त्यात कात्रे ते सगळं A to Z सगळंच आहे. ते सगळंच आयटम असतात.
500 रुपये,
हा.
आयटम जास्त.
500 रुपये भाडं आणि 1500 रुपये डिपॉझिट. खूप सारी व्हरायटी आहे, घेईल तेवढं कमीच आहे.
Boy girl.
Boys girl स्त्रीला सोबत आणल्याचा खूप फायदा झाला. तो खूप छान छान गोष्टी मला सजेस्ट करतोय आणि म्हणजे त्यातलं काही स्पेसिफिक असताना आपण जिथं कन्फ्यूज होतो तर त्यावेळी नाही हे नको ते घ्यायचं, मा ते नको हे घेऊया, असं खूप छान तो एक्सप्लेन करून सांगत होता. असं बघता बघता मुलं किती लवकर मॅच्युअर होतात, मोठी होतात याची प्रचिती आली आज. फायनली खरेदी झाली आपली आणि आता निघालोय. आणि बऱ्याच जणींनी सांगितलं होतं की स्टोल किंवा काहीतरी घेत जा, तर मी आवर्जून स्टोल घेतलंय आज. आणि आता घरी गेल्यास दाखवते काय काय घेतलंय काय नाही, आता कसं काय मॅनेज होतं ते, किंवा जसा वेळ मिळेल तसं दाखवेल. इथं वाहनांचा खूप आवाज आहे, आपण निघूया. आलोय आम्ही बाहेरून आणि काय काय खरेदी केली आहे काय नाही ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे पण डिटेलमध्ये. आता खूप उशीर पण झालेला आहे, त्यामुळे मग मला जेवणाचं वगैरे पण तयारी करायची आहे. सो मी स्वयंपाक वगैरे बनवून घेते आणि जेवण बनवून झाल्यानंतर जेवण झाल्यानंतर सुद्धा मे बी ते होणार नाही असं मला वाटतं, कारण खूप साऱ्या गोष्टी आहेत आणि व्लॉग खूप मोठा होईल आणि थकवा पण आलाय. त्यामुळे मग आता स्वयंपाकाचं ते बघते आणि ते जे काही आणलेल्या गोष्टी आहेत खरेदी केलेली आपण फोटोशूटसाठीची, तर ती मी उद्याच्या व्लॉगमध्ये तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. सो पाहत राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण खूप एक्सायटेड असे व्लॉग यानंतर येणार आहेत. बेल आयकॉनवर पण हिट करा जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. सो चला,
नवीन आणखी माझा अगोदरचा नॅपकिन खराब झालेला म्हणून हा नवीन घेतला पप्पांनी.
कसला कलर आहे बघू द्या मला.
मला ते की छान आहे की रे.
कुणाची? पप्पांची चॉईस आहे.
डार्क ग्रीन.
<laughs>
बापरे, पप्पांची चॉईस छानच आहे.
मग कशी बायको निवडली
होय, कशी?
छान छान आहे की नाही रे? म्हणून छान छान पिल्लू झालं मला हे.
होय का?
होणार पिल्लू.
असं काय नसते
चला एक ही आणखी इथं ठेवतो बाळा.
बॅगमध्ये.
हो.
बरं, कितीही काही झालं तरी आपल्या महिलांना स्वयंपाक 2 टायमाचा काही चुकलेला नाही आहे. 3 टाईम जरी म्हटलं तरी चालेल, म्हणजे एक नाश्ता गृहीत धरून. तर या इथं गवारीची भाजी केली आहे, ही झाकून ठेवते आणि पटापट आता लगेचच चपात्या करायला घेते. म्हणजे मग वरण भात सकाळचा आहे तर गरम गरम अशा चपात्या झाल्या की लगेच जेवण करून घेतो. तर स्वयंपाक वगैरे करून घेतला, त्यानंतर आता जेवणं वगैरे आटोपली आहेत आमची. आणि हे जे एनर्जल आहे ना, तर मी जसं सांगितलं की स्त्रीला थोडंसं विकनेस जाणवत होता, मग डॉक्टरांच्या सल्ल्यानेच त्यांना कॉन्टॅक्ट करून, आमचे family डॉक्टर आहेत तर त्यांना फोन केलेला, तर त्यांनी ते सजेस्ट केलं होतं आणि एक ऑलरेडी त्यांनी संपवलं आहे. तर अशा पद्धतीने जेवणं वगैरे झालेत. आज येताना हे काय घेऊन आलेत? किवी.
किवी.
किवी आणली आहे. केवी का किवी?
होय हो,
काय असेल ते असेल, किवी किवी आपण म्हणतोय, किवी आपण म्हणतोय की किवीच असणार आहे.
तो एक्झॅक्ट काय आहे ते, केवी का केवी? श्री केवी म्हणतोय आणि टीव्ही नाही म्हणत, टेवी म्हणतोय.
टीव्ही.
<laughs> त्याला खूपदा करेक्ट केलं मी, पण का कोणास ठाऊक आणि खूप दिवसापासून अगदी लहानपणापासून टेवी असंच म्हणतो का.
त्याच्या त्याच्या वेणी म्हणतो, काही विचारतो त्याला समजते, परंतु मुद्दाम म्हणतोय.
हा. आणि तुमचं काय म्हणणं आहे, मला तो मा म्हणतोय यासाठी? खूप साऱ्या जणी आता म्हणतायत की त्याला सवय लावा की आई म्हणायची, पण कसं आहे माहिती का, त्याच्या तोंडून पहिला जो शब्द निघाला ना तर तो मा होता.
हम्म. हम्म. हो, म्हणजे आपसूक आलेलं आहे ते, काय असं सवय लावली किंवा हेच म्हण तेच म्हण काय नाही, पण मुळात ते आई आणि मुलाची बॉन्डिंग काही वेगळी नसते, नावा जरी हे असेल तर.
आणि मी त्याला खूपदा म्हणलेली की बाळा आई म्हणायचं, पण तो असं सांगितलं जाणीवपूर्वक की तेवढा पुरता आई म्हणतो आणि मग पटकन ओघात माच म्हणतो असं.
हम्म.
त्यामुळे थोडंसं ते
आता नेक्स्ट बेबी आला ना, त्याला आई म्हणून सवय लावली की हा पण बरोबर आई म्हणून.
नाही. सगळ्यांचं म्हणणं असं आहे की ह्याला जर सवय म्हणजे आई म्हणायची असेल तरच ते बाळ पण आई म्हणेल, नाही तर माच म्हणेल.
नाही, आता ते चढावड लागणार दोघांमध्ये, त्याच्यामुळे आहे ना बऱ्याच पॉझिटिव्ह चेंजेस होते.
नाही म्हणजे ऑब्झर्वेशनने शिकतात ना मुलं, त्यात ते ह्यालाच ऑब्झर्व करणार ना किंवा फॉलो त्यालाच करणार ना, दादालाच, असं असतं ना.
हा. हम्म. <laughs> हो, आता मस्त काय म्हणतात, डोळ्यात झोप आलेली आहे.
तर जेवण वगैरे झालेत
सकाळी लवकर जायचंय मला आणि स्त्रीला आवरणं वगैरे तिलाच बघावं लागणार आहे, माझी थोडी मदत होणार नाही उद्या.
आणि आम्हाला सकाळी उठायचं नसतंय का. खरेदीचं कसली गडबड झाली ना आपली.
खूप खूप म्हणजे
एक तर थोडा वेळ होता, तेवढ्यामध्ये लिस्ट केलेली ते खूप फायदेशीर व्हायला लागले.
हम्म.
खरं लिस्ट करताना कंटाळा करत होते हे, आणि त्यांना असं वाटत होतं की बापरे एवढं सगळं कशाला, पण ऍक्च्युअल मध्ये मग लिस्ट केल्याचा फायदा तेच तुम्हाला सांगतील आता.
हम्म. हम्म. हो, म्हणजे कसं काय पण अनावश्यक गोष्टी खरेदी होत नाही, तर जेवढे लागणार आहे तेवढंच, आणि त्याच्यात पण आपण सॉर्टिंग करू शकतो आपण.
आणि त्या त्या शॉपच्या समोर आपण पटापट जाऊन थांबतोय आणि असं.
हो, हा ना, वेळ पण वाचतो.
हा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ना, मी अतिशय सावकाश प्रत्येक खड्ड्या खड्ड्याचा विचार करून गाडी चालवतो आणि सावकाश जाऊन सावकाश येतो. पहिलं प्राधान्य आरोग्य, हेल्थ आहे जी, कारण कसं आहे सगळं व्यवस्थित चाललंय, काहीतरी विनाकारण त्रास नको आहे ना. तर शक्यतो आता याच्या पुढे तर मी जवळपास आहे ना टाळणार आहे हिला बाहेर घेऊन जायचं, एकटंच फिरणार आहे.
ते थोडंसं कसं आत्ताच्या गोष्टी थोड्या वेगळ्या होत्या.
<chuckles> हा.
तुम्ही एकटं फिरलेलं बरंच आहे उलट मला तर.
<chuckles>
अशात आपण म्हणजे कुठे जास्त ते फक्त फोटोशूटसाठी किंवा त्यासाठीच्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या त्यांना पण तितक्या माहिती नाहीत, कारण आम्ही कधी आधी.
हम्म. आता ते ब्लाऊजची रिलेटेड ते काय ते आरी वर्क आणि हे ते मला त्यातलं माहिती कळत नाही, त्यामुळं मी म्हणलं बाबा ते मी काय करू शकत नाही, तूच बघ. आणि बेडशीटचं आहे ना, तर ते आपल्याला त्यातलं समजतच नाही, तर काय विषय आहे की नाही, त्यामुळं.
बाकी गोष्टी आता मी तुम्हाला निवांत दाखवेन.
कारण की आता खूप उशीर पण झाला आणि सगळं गडबड असते सकाळी, परत स्त्रीची शाळा, त्यामुळे वेळेत उठणं आणि सगळं जर एकदा रात्री झोपायला उशीर झाला की सगळ्या गोष्टींमध्ये मग विस्कळीतपणा येतो.
हम्म. हो.
आणि पूर्वी मला आठवतंय की एक वर्षापूर्वी मी कितीला झोपायचे, 1ला, 2ला, कधी कधी तर 4 वाजायचे पहाटेचे, मी एडिट करत बसायचे.
हम्म. खूप त्यावेळेस खूप हॅरेसमेंट झाली.
म्हणजे माझं मलाच आश्चर्य वाटतंय.
नाही, पण हिने सगळ्यात महत्वाचं आता एवढे छान नियम लावले स्वतःला, पाणी जास्तीत जास्त पिणं किंवा वेळच्या वेळी जेवण, खूप छान सवयी लागल्या, त्यामुळे आम्हाला पण.
किंवा सगळ्यांसाठीच जे काही बनवलं जातंय ना, म्हणजे हेल्दी असेल जे, ते सगळ्यांसाठीच.
हा.
असं नाही की हे एकटी माझ्यासाठी, मी प्रेग्नेंट आहे म्हणून, यांना तेच, स्त्रीला तेच, त्यामुळे सगळे हेल्दी हेल्दी.
हो. हम्म. कंपल्सरी. त्यामुळे माझे माझे गाल दिसत असतील तुम्हाला.
<laughs> होय का?
तिला गाल यायला सोडून मला गाल यायला लागले तर वगैरे.
मानवलं तुम्हाला pregnancy मानवली की तुम्हाला?
हो. त्यामुळे म्हणतो ना दाखवायचं नाही.
मानवली, मानवली, मानवली.
We are pregnant एवढंच मला माहिती आहे. चला.
तसं तर जेवण झाल्यानंतर थोडंसं चालून मग आराम करणं हा सगळ्यात बेस्ट वे होता, परंतु आत्ता जर मी या गोष्टी थोड्या थोड्या करून दररोज काढून नाही ठेवल्या बाजूला, तर मग मला अचानक खूप जास्त लोड येणार आणि एक्झर्शन एकाच दिवशी करण्यापेक्षा थोडं थोडं हे बाजूला काढून ठेवू अशा हिशोबाने मग मी हे काढायला घेतलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यांचा कुठलाही बंदोबस्त कधीही लागू शकतो, त्याचं काहीही सांगता येत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे फोटोशूट वगैरे होऊन जाणं गरजेचं आहे, कारण परत मग हे कधी येतील एकदा गेल्यानंतर ते पण सांगता येणार नाही. त्यामुळे थोडंसं चाललंय त्या दृष्टीनं आमची तयारी. काही ड्रेसेस वगैरे मी काढून ठेवलेले आहेत, पाहू शकते. आणि इथं काही साड्या, ब्लाऊज अशा पद्धतीनं, त्यासोबतच ही एक साडी साऊथ इंडियन, आणि इथं हे कपडे ह्या दोघांचे. तर हे सगळं फोटोशूटसाठी अगोदरच काढून ठेवले, ऐन वेळेला गोंधळ व्हायला नको म्हणून. तर फोटोशूट कधी आहे हे कन्फर्म नाही आहे, पण सगळी तयारी मी का करून ठेवते दररोज थोडी थोडी, एकदाच लोड नको यायला म्हणून. तर आता काही कपडे आणि काही लुक करायचे त्या अनुषंगाने बाजूला काही काढून ठेवले जे माझ्याकडे घरी अवेलेबल आहेत. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला मी भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.